Sawantwadi शहरामध्ये राज्यस्तरीय एकावन्नाव्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने उद्या अनेक विकासात्मक कार्यक्रमांची भूमिपूजन पण होत आहे. माननीय मुख्यमंत्री नामदार
हम्म. बोला बोला.
शिंदे साहेब
हम्म.
ऑनलाईन पद्धतीने या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करणार आहेत.
प्रेसला आहे, बोला.
त्याचप्रमाणे
प्रेसमध्ये आहे.
सावंतवाडी शहरासाठी पाणी पुरवठा करणारी जी पाणी पुरवठा सुधारित योजना आहे त्याचं पण भूमिपूजन मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते होणार आहे. तसेच माझगावची नळपाणी योजना जी आहे, धरण धरणाची योजना आहे, त्या योजनेचं पण भूमिपूजन माननीय नामदार यांच्या हस्ते होते. या निमित्ताने केंद्रीय मंत्री नामदार नारायणराव राणे, सावंतवाडीचे महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री नामदार दीपकभाई केसरकर, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नामदार रवींद्रजी चव्हाण या सगळ्या हस्ती या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुमारे दीडशे कोटींच्या विकासाच्या योजनांची उद्याच्या दिवसात भूमिपूजन होणार आहे.
हम्म, बोला. बोला.
ही न भूतो भविष्यती अशी गोष्ट आहे.
प्रेस आली आहे. Press press.
या विकास कामांच्या अधिक माहितीसाठी मी सचिन वालावलकर आपल्याला या जिल्ह्याच्या.
आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी या विशेष करून या मतदारसंघामध्ये दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी गेल्या अनेक वर्ष लोकांच्या हिताकरिता प्रलंबित असलेले जे विकासात्मक कामं होती त्या कामांचा मुख्यमंत्री महोदयांकडे किंवा महाराष्ट्र राज्याच्या अन्य मंत्री महोदय असतील, ज्या ज्या डिपार्टमेंटकडे कामं पेंडिंग होती ती सावंतवाडीच्या विकासासाठी मुख्यमंत्री महोदयांनी प्राधान्य दिलेलं आहे. आपण गेल्या एक दीड वर्षाच्या कालखंडामध्ये जर जर पाहिलं, रस्त्यासाठी म्हणा, पाणी पुरवठ्यासाठी म्हणा, आरोग्यासाठी म्हणा, क्रीडासाठी म्हणा, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी जी जी कामं अर्धवट होती ती कामं पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी आणि संबंधित मंत्री महोदयांनी भरघोस असा निधी दीपकभाई मागतील तेवढा दिलेला आहे आणि निधीच दिलेला नसून या निधीसोबतच ह्या कामांचं भूमिपूजन करण्यासाठी मुख्यमंत्री महोदय स्वतः ऑनलाईन या भूमिपूजना उपस्थित राहणार आहेत. प्राधान्याने सांगायचं म्हटल्यास जी सावंतवाडी शहराची पाणीपुरवठा योजना होती ही गेली अनेक वर्ष पेंडिंग होतं. सुमारे छप्पन कोटी रुपये एवढा निधी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान या माध्यमातून मंजूर झालं होतं. काही गोष्टींची पूर्तता करायची होती, परंतु आज मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः लक्ष घालून हे पूर्णत्वास नेलेलं आहे. त्याचा भूमिपूजन समारंभ उद्या सावंतवाडीच्या या ठिकाणी होणार आहे. दुसरा जो प्रकल्प आहे लघु पाटबंधारे योजना माझगाव, गेले दहा वर्ष या कामाचा पाठपुरावा दीपकभाईंच्या माध्यमातून मंत्रालय स्तर स्तरावर असेल, सर्व ज्या ज्या त्रुटी होत्या त्याच्यामध्ये सातत्याने मी सुद्धा पाठपुरावा करत होतो. ज्याच्या ज्या ज्याकरिता शासकीय यंत्रणेची परवानगी लागते ते सर्व दाखले घेऊन पर्यायी जमीनसुद्धा उपलब्ध करून, त्याचबरोबर काही क्षेत्र हे वनक्षेत्र म्हणून त्या ठिकाणी आहे त्याचासुद्धा पाठपुरावा करून वन विभागाकडनं सुद्धा अंतिम परवानगीसाठी हे प्रकरण दिल्लीला गेलेलं आहे आणि हे सुद्धा लवकरच या ठिकाणी त्याचा दाखलासुद्धा मिळणार आहे. परंतु त्याचा भूमिपूजन करून या ठिकाणी माझगावचा कायमस्वरूपी प्रश्न, पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि हे करण्यासाठी आमच्या भाजप आणि शिवसेना दोन्ही पक्षाच्या मंत्री महोदयांनी याच्यामध्ये प्रामुख्याने आपली भूमिका घेऊन लोकांचं माझगावमधील कायमचा प्रश्न मिटण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्याचंसुद्धा भूमिपूजन उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय पालकमंत्री आणि दीपकभाईंच्या या ठिकाणी उपस्थितीत होणार आहे. त्याचप्रमाणे त्याच भागाच्या काही खाली एक ब्रिजसुद्धा आहे जो सुमारे एक कोटी तेरा लक्ष एवढा आहे, माझगाव चिमटेवाडी या ठिकाणी, त्याचंसुद्धा भूमिपूजन उद्या होणार आहे. सावंतवाडी शहराचं या ठिकाणी विश्रामगृह असेल, आपणा सर्वांना माहिती आहे की काही महिन्यापूर्वी त्याचं भूमिपूजन झालं होतं, त्याची दुरुस्ती झाली होती. त्या दुरुस्तीचं कामसुद्धा सुमारे एक कोटी चौदा लक्ष एवढ्या किमतीचं आहे. एक नव्यानं या सावंतवाडी शहरामध्ये सुद्धा लोक आल्यानंतर, काही गेस्ट आल्यानंतर त्यांच्याकरता सुविधा व्हावी यासाठी दीपकभाईंनी प्रयत्न केले. त्याचप्रमाणे आंबोली हिरण्यकेशी पॉईंट रस्ता नव्याण्णव लक्ष एवढा निधी या ठिकाणी दिला आहे. त्याचप्रमाणे सावंतवाडीचं क्रीडा संकुल गेले अनेक वर्षसुद्धा हा पेंडिंग विषय होता, त्याच्यासाठी सुद्धा पाच कोटी एवढा निधी, त्याचं कामसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता सुरू आहे. तसेच महादेवगड आंबोली सत्तर लाख, आंबोली बेळगाव रस्ता सुमारे दोन कोटी पन्नास लक्ष, आंबोली बेळगाव रस्ता विशेष दुरुस्ती तीन कोटी, संत गाडगेबाबा महाराज मंडई व शॉपिंग सेंटर सुमारे चौदा कोटी पंचेचाळीस लाख याचंसुद्धा काम आपण सर्वजण पाहत असाल तर त्या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनीसुद्धा चांगलं सहकार्य केलेलं आहे. काही त्रुटी होत्या त्या त्रुटींची सुद्धा दीपकभाई आणि या ठिकाणी आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून त्यासुद्धा आपण पूर्णत्वास नेलेले आहेत. त्याचंसुद्धा काम पुढच्या वर्ष दीड वर्ष कालखंडामध्ये पूर्ण होणार आहे आणि सावंतवाडीला एक सुसज्ज असं मार्केट आपण उपलब्ध करून दीपकभाईंच्या माध्यमातून आपण देतोय. त्याप्रमाणे गुरुवर्य रमाकांत आचरेकर पॅव्हिलियन या इमारतीसुद्धा काम सुरू झालं आहे. त्याकरता सुमारे त्र्याण्णव लक्ष पंचेचाळीस हजार एवढा निधी सावंतवाडीमध्ये या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. अशा जवळ सुमारे शंभर कोटी एवढा निधी या सावंतवाडी मतदारसंघामध्ये आपण भूमिपूजन करतोय. काही कामांची भूमिपूजन झालेली आहेत, काही कामं सुरू आहेत. तसंच विशेष करून वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा आज गेल्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये दीपकभाईंच्या माध्यमातून सुमारे सत्तर ते ऐंशी कोटी एवढा निधी सावंत वेंगुर्ल्याला सुद्धा दिलेला आहे. त्यांचं सुद्धा भूमिपूजन उद्या आम्ही करणार आहोत. त्याच्यामध्ये प्राधान्याने जलतरण तलाव जो गेले अनेक वर्ष वेंगुर्ल्यातल्या सगळ्या युवकांना या ठिकाणी ज्येष्ठांना तो जलतरण तलाव अतिशय सो सोयीयुक्त असा असावा यासाठी दीपकभाईंनी सुमारे एकावन्न लाख त्र्याण्णव हजार एवढा निधी वैशिष्ट्यपूर्ण निधीतून दिलेला आहे. त्याचं सुद्धा भूमिपूजन उद्या होणार आहे. त्याचप्रमाणे गेले अनेक वर्ष फळ संशोधन केंद्र या ठिकाणी रस्ता छोटा रस्ता होता, या रस्त्यांना सुद्धा रस्ता रुंदीकरण असेल याच्याकडे सुद्धा पंचेचाळीस लाख एवढा निधी दिलेला आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ला शहरातील पाणी पुरवठा योजना आपणा सर्वांना माहिती आहे की गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांनीच या पाणी पुरवठा याचं निशाण तलावाचं भूमिपूजन उद्घाटन केलं. त्याला सुमारे साडेआठ कोटी एवढा निधी दिला होता. ते काम सुद्धा पूर्ण झाले. त्याचबरोबर त्या पाण्याच्या पाईपलाईन ह्या वेंगुर्ला शहरातल्या पूर्ण बदलल्या पाहिजेत आणि ते सुंद एकदम शुद्ध पाणी सगळ्यांना मिळालं पाहिजे याकरता दीपकभाईंनी सुमारे पाच कोटी एवढा निधी हा वेंगुर्ल्याच्या पाईपलाईनना लागणार असता. त्यापैकी दोन टप्प्यामध्ये पहिल्यांदा एक कोटी आणि आता सुमारे परत एकदा एक कोटी एकोणसाठ लाख एकोण एकोणसाठ हजार सुमारे दीड कोटी एवढा निधी आता सुद्धा वैशिष्ट्यपूर्ण निधीतून दिलेला आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ल्यामधील जे बाकी काही गोष्टी आहेत त्या आईस फॅक्टरी जिथे मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येतात वेंगुर्ला बंदरवर, त्या बंदराचा त्या ठिकाणी रस्ते खराब होते. दीपकभाईंनी स्वतः पाहिल्यानंतर सुमारे पर्यटनातून त्यांना सुद्धा जवळजवळ सत्तर लाख एवढा निधी त्या रस्त्यांसाठी दिलेला आहे. त्याचप्रमाणे झुलतं पूल जे वेंगुर्ल्याचं खास आकर्षण आहे, गेले अनेक महिने आपण पाहता की संपूर्ण भारतातूनच नाही तर जगातून या झुलत्या पुलाच्या अनुषंगाने लोक त्याच्याकडे पाहतात. वेंगुर्ल्याला आल्यानंतर प्रचंड अशी गर्दी या झुलत्या पुलावर होते आणि तिथला सुद्धा रस्ता चांगला व्हावा याकरिता पर्यटन वैशिष्ट्यपूर्णमधून साहेबांनी पंच्याहत्तर लाख एवढा निधी दिलेला आहे आणि याचं सर्वांचं भूमिपूजन सुद्धा उद्या संध्याकाळच्या क्षेत्रामध्ये दीपकभाईंच्या माध्यमातून होणार आहे. त्याचप्रमाणे गेले अनेक वर्ष मच्छीमारांची मागणी होती, ज्या मच्छीमारांना त्या ठिकाणी आपली होडी समुद्रामध्ये नेत असताना मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येत होत्या, त्याच्याकरता तो जे ब्रेक वॉटर आहे तिथे मोठा बंधारा त्याच्या सुमारे चौतीस लाख चौतीस कोटी सॉरी एवढा निधीची आवश्यकता होती, त्याचासुद्धा भूमिपूजन आम्ही काही दिवसात करणार आहोत. ते सुद्धा उद्या करायचं होतं परंतु काही त्रुटी असल्यामुळे त्याचं भूमिपूजन उद्या चार पाच दिवसामध्ये आम्ही करणार आहोत. आणि या प्रश्नामुळे कायमस्वरूपी वेंगुर्ला तालुक्यातल्या मच्छीमारांचा प्रश्न मिटणार आहे आणि हा याच्याबद्दल त्यांना त्या मच्छीमारांना खूप आनंद आहे, हे सुद्धा काम होईल. त्याचप्रमाणे दोडामार्ग तालुक्यामध्ये सुद्धा आपण नगरपंचायतीचं या ठिकाणी भूमिपूजन करतोय, सुमारे तीन कोटी एवढा निधी वैशिष्ट्यपूर्णमधून दिलेला आहे. त्याचप्रमाणे दोडामार्ग पंचायत समितीचं भूमिपूजन सुद्धा पाच कोटी तीस लक्ष रुपये एवढं देऊन आपण करतोय. देवगड दोडामार्गचं उपजिल्हा रुग्णालय जे अनेक वर्ष पेंडिंग विषय होता त्याच्याकरता सुद्धा सुमारे बावीस कोटी एवढा निधी दीपकभाईंच्या माध्यमातून आलेला आहे. दोडामार्गचं क्रीडा संकुल एक कोटी अडतीस लक्ष एवढा निधीसुद्धा त्याच्याकरता सुद्धा दिलेला आहे. त्याचप्रमाणे हिवाळे पूल दोडामार्ग तालुक्यातलं त्याच्यासाठी सुद्धा पाच कोटी तीस लक्ष एवढा निधी दीपकभाईंनी या माध्यमातून दिला. खरोखरच या मतदारसंघामध्ये आपण जर ह्या सर्व कामांची माहिती घेतली तर सुमारे शंभर ते दीडशे कोटी एवढ्या कामांचं भूमिपूजन आज आपण उद्या करतोय. आणि हे करत असताना आम्हा सर्वांना आपल्याला सांगायचं आहे की वृत्तपत्रामधून म्हणा, टी व्ही चॅनलच्या माध्यमातून म्हणा, आपण सर्वजण पाहता की मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये विकास होत असताना दीपकभाईंनी जे हे काम केलेलं आहे आणि या कामांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने लोक समाधानी आहेत असं मला वाटतं. आणि आपण या कामांचं भूमिपूजनासाठी उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, माननीय या ठिकाणी जलसंधारण विभागाचे मंत्री आहेत जे रा-, संजयजी राठोड यांना सुद्धा निमंत्रित केलेलं आहे. वेंगुर्ल्यामध्ये जे मत्स्य विभागाचं मोठ्या प्रमाणामध्ये अडतीस कोटी एवढा निधी जो दिलेला आहे त्याच्यामध्ये सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी सुद्धा या भूमिपूजनाला सांगितलेलं आहे, आपल्या शुभे-, शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा रीतीने सुमारे दीडशे कोटीचा निधी चे भूमिपूजन उद्या होणार आहे. असताना शिवसेना आणि भाजप या युतीच्या माध्यमातूनच आम्ही सर्वांना याचं निमंत्रण दिलेलं आहे आणि ही सर्व कामं ही शिवसेना आणि भाजप युतीच्या माध्यमातून आमचे इथे पालकमंत्री असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, दुसरे आमचे राष्ट्रवादीचे या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सर्वांच्या सहकार्यातूनच आपण हा मोठ्या प्रमाणामध्ये सावंतवाडीमध्ये हा सगळा भूमिपूजनाचा कार्यक्रम करतोय आणि आम्ही सगळेजण एकत्र येऊन हा कार्यक्रम करणार आहोत, हे या ठिकाणी विशेष करून आम्ही सांगतो.
अम, जरा ते हे आहेत ना, संपर्क संपर्काचे हो बरोबर. अजित दादा तेच तर दहा पंधरा कॉपी सगळ्यांना द्यायला.